तर मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपला हा आहे शापू आहे. मित्रांनो, शापू पाहू शकता तुम्ही. तर शापू हा आपण सारखं कापलं जातं आणि कापल्यानंतर एवढा फुटा येतो, त्याला सारखा असा फुटवा येत राहतो. मित्रांनो, पाहू शकता, फुटवा हा कायमस्वरूपी येत राहतो आणि त्याला खूप छान पद्धतीने असं शापू जेवढं आपण कापलं तेवढं त्याला फुटवा येत असतो मित्रांनो. तर हे पालक आहे, त्यासोबत पालक पण राहतो, पालक पण आपण घेऊन जातो विकण्यासाठी. तर पाहू शकता मित्रांनो, आपण हे कापलेलं आहे, ते कापून त्याला फुटवा आलेला आहे, पाहू शकता. तिकडे एक आहे, असं दोन तीन सारे आहेत. तर भरपूर असं पालक आहे, त्याला आपण शापू आणि पालक दोघं मिक्स करून त्याची जोडी बांधून घेऊन बाजारात विकलं जातं आणि किरकोळ विक्री विक्रीसाठी पण आपण घेऊन जातो मित्रांनो. पंधरा ते वीस रुपये त्याची दहा रुपयापर्यंत असं जोडी जाते, जसं गेलं तसं आपण विकून जातो मित्रांनो. पंधरा ते वीस रुपये किंवा दहा रुपयेपर्यंत जोडी जाते. असं पद्धतीने हा एवढं पालक वाढलेला आहे. तर त्याला डायरेक्ट अक्षरशः बी आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने बी आलेलं आहे, तर तरी आपल्याकडे कापलं गेलेलं नाही आणि तो आपल्याकडे खपला गेला नाही. तर मित्रांनो, आपलेही काही कामं असल्यामुळे तर आपल्याला जाता येत नाही कधीमध्ये, तर आपल्या घरचे कामं असतात शेतातले, म्हणून आपल्याला जाता येत नाही. म्हणून आपण हे एवढं आहे ते प्लॉट आता दोन तीन सारे ते त्याला बी आला मित्रांनो. असं किरकोळ विकायला आपल्याला कधी वेळ भेटत कधी वेळ भेटत नाही, म्हणून ते एवढं पालक रा राहून गेलेलं आहे आपल्याकडनं. तर आपण त्याला कापून कापून टाकू, परत त्याला त्याचा असा नवीन फुटवा घेऊ आणि परत त्याला विकू मित्रांनो. तर त्याला जेवढं कापलं आपण तेवढं त्याचा जास्त जास्त मोठ्या प्रमाणात त्याला अशा पद्धतीने फुटवा येतो. जेवढं आपण कापलं तेवढं त्याच्या दुप्पटीने त्याला फुटवा येतो मित्रांनो. त्याला वाढ खूप असते. सर्वात स्वस्त भाजीपाला करायचं म्हटलं तर आपला खर्च खर्च कमी होतो याच्यात आणि खर्चामध्ये कमी खर्चामध्ये आपला पैसा थोडासा जास्त येतो मित्रांनो. म्हणून हा किरकोळ भाजीपाला केलं पाहिजे आपण, जेणेकरून आपलं कमी पैशात आपलं थोडंसं जास्त पैसे यायला पाहिजे. असं कमी खर्चात हा शापू पालक असतो मित्रांनो. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी थोडंफार केलं पाहिजे ज्याचा आपल्या पर्यायानुसार. तर आम्ही ते करतो दरवर्षी मित्रांनो, आम्ही तर कायमस्वरूपी शापू पालक असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण किरकोळ भाजीपाला विक्री म्हणजे खूप चांगला असतो आणि आपलं सगळं काही त्याच्यावर खर्च निघून जातो मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं कामकाज नेहमी चालू असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.